मित्रांनो, खरोखर राहुल गांधी जे म्हणतायत चक्रव्यूह हा रचला जातोय आणि तो आताच नव्हे, काल परवाच नव्हे, या 2024च्या निवडणुकीनंतरच नव्हे, तर 2014पासून हा चक्रव्यूह रचला जातोय. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, चक्रव्यूह चक्रव्यूह हा शब्द तुम्ही बराच वेळा ऐकला असेल ह्या काही दिवसात. हा कोणाच्या मुखातून ऐकला तुम्ही, आठवते का तुम्हाला? हा राहुल गांधी यांच्या मुखातून ऐकला आणि संसदेमध्ये त्यांनी जे भाषण केलं विरोधी पक्षनेता म्हणून, त्यावेळी त्यांच्या मुखातून हे शब्द तुम्ही ऐकले, चक्रव्यूह. आणि चक्रव्यूह कोण रचतोय असं त्यांचं म्हणणं आहे, तर भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदीजी. आणि त्यांनी ते कमळाचं उदाहरणसुद्धा दिलं, त्या कमळांच्या पाकळ्याचा सुद्धा त्याच्यात उल्लेख केला की कशा त्या पाकळ्या असतात आणि कसं काय त्या चक्रव्यूहाचं रचना केली असते, कशा काय त्या कड्या असतात, हे अगदी रसभरीत वर्णन केलं. आणि त्या अभिमन्यू कोण आहे असं त्यांनी दाखवलं, तर भारतातील जनता आणि विरोधी पक्ष नेते. मित्रांनो लक्षात घ्या, हे अभिमन्यू आहे आणि या चक्रव्यूहामध्ये अडकवून कोणाची हत्या केली करण्याचा प्रयत्न करतायत, तर या विरोधी पक्ष नेत्यांची, मग ती ED असो, CBI असो, यांच्यामार्फत. हे शब्द तुम्ही ऐकलेच असाल. मित्रांनो, खरोखर राहुल गांधी जे म्हणतायत चक्रव्यूह हा रचला जातोय, आणि तो आताच नव्हे, काल परवाच नव्हे, या 2024च्या निवडणुकीनंतरच नव्हे, तर 2014पासून हा चक्रव्यूह रचला जातोय. आणि हा चक्रव्यूह कोण रचतोय, तर 2014 नंतर जे सरकार इथे स्थापन झालं त्याच्या विरोधात जे उभे आहेत, म्हणजे जे विरोधी आहेत ते, हे चक्रव्यूह रचत आहेत. नाना प्रकारे त्यांनी चक्रव्यूह रचलं. 2014मध्ये तर नरेंद्र मोदीला चायवाला म्हणून संबोधन केलं, त्यांचा पान उतारा केला, त्यांना मौत का सौदागर म्हणून त्याचं वर्णन केलं. पण ते जिंकून आलेत अगदी बहुसंख्याने, बहुमताने ते निवडून आले. भारतीय जनता पार्टीने सरकार स्थापन केलं. मग त्यावेळीसुद्धा बऱ्याच प्रकारे चपरासी इस देश का जो ये है सेवक है, वो वही सेवक लूट रहा है, इस देश को लूट रहा है. राफेलचा प्रश्न निर्माण केला, असे अनेक प्रश्न निर्माण केले. भ्रष्टाचाराचे आरोप लावण्याचा प्रयत्न केला. म्हणजे 2019 नंतर काय म्हणतात त्याला, संरक्षण करणारा काय शब्द आठवत नाही मला तो, तर असे बरेच आरोप लावण्याचा प्रयत्न केले, पण ते सिद्ध करू शकले नाही, सिद्ध करू शकले नाही. त्यानंतर ह्या 2023मध्ये 24 जानेवारी 2023मध्ये हिडनबर्ग यांनी अदानीवरती आरोप केले. त्यांना आरोपाच्या पिंजऱ्यात उभं केलं की त्यांनी घोटाळे केले म्हणून. आणि मग तो एक विषय घेऊन हे विरोधक अगदी उड्या मारायला लागले, अगदी प्रचार करायला लागले, नरेंद्र मोदीजींना घेरायला लागले. पण शेवटी तो विषय कोर्टात गेला. कोर्टात गेल्यानंतर त्याच्यातून काय निष्पन्न झालं? काही नाही. जॉर्ज सोरोस यांनी तर सरळ सरळ सांगितलं की नरेंद्र मोदीजी सरकार घालवण्यासाठी मी प्रयत्न करतोय, मी एवढा खर्च केला, एवढे रुपये लावले. मित्रांनो, याचा अर्थ काय? हे जे विदेशी ताकद आहेत जे भारताला संपवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याच्या मागचं कारण काय? मित्रांनो, अमेरिकेला आपला अजेंडा चालवायचा आहे, चीनला आपला अजेंडा चालवायचा, पाकिस्तानला आपला अजेंडा चालवायचा आहे, पाश्चिमात्य जे देश आहेत त्यांना आपला आपला अजेंडा चालवायचा आहे. प्रत्येकजण आपापला अजेंडा चालवतोय आणि आपण सर्वश्रेष्ठ आहे, कोण ह्या जगावरती राज्य करेल हा ज्याचा त्याचा प्रयत्न सुरू आहे. पण भारत हे नाही करत आहे. आजही नरेंद्र मोदीजी त्या दृष्टीने पाऊल उचलत नाहीत. त्यांनी काय म्हणालं, आग मिला के बात करो, आग दिखा के नाही. भारताने कोणाची एक इंच जमीनसुद्धा कब्जा नाही मिळवलेला आहे आजपर्यंत, ना पूर्वी नाही किंवा आजसुद्धा. पण नरेंद्र मोदीजी हे हुकुमशाह आहेत असंही दाखवण्याचा प्रयत्न केला, एक पोर्ट्रेट रंगवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हे चक्रव्यूह आहे, हे चक्रव्यूह आहे. आणि हे कोण रचतोय? अर्थात हे राहुल गांधी आणि त्यांच्यासोबत असलेले ते विरोधी पक्ष नेते आहेत, ते जे त्या सोबत असलेले इंडिया आघाडीचे इतर घटक दल आहेत. हे कंटिन्यू नेरेटिव्ह सेट करतायत. खोटं बोला, रेटून बोला, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, ही त्यांनी मोहीम उघडली होती. आणि तुम्ही बघितलं त्यावेळी पत्रकार, राजकीय विश्लेषक म्हणजे यांच्यासोबत असलेले ते अगदी बिळाबिळातून बाहेर पडले होते. त्यानंतर अनेक आंदोलनं झाली. किसान आंदोलन झालं, म्हणजे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, CAAच्या विरोधात आंदोलन झालं, त्या ट्रिपल तलाक याच्या विरोधात आंदोलन झालं, NRCच्या विरोधात आंदोलन झाले, अनेक आंदोलन झाले आणि अनेक आंदोलनजीवी निर्माण झाले.
मित्रांनो लक्षात घ्या, ह्याच्या मागचं कारण काय तर चक्रव्यूह. आणि ह्या चक्रव्यूहात कोणाला पकडण्याचा प्रयत्न करत आहेत, कोणाला मारण्याचा प्रयत्न करत आहेत, तर आपल्या राष्ट्राला, भारताला. मित्रांनो, 10व्या क्रमांकावरून जी अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आली आहे, तिला 5व्या क्रमांकावरून 3 मध्ये आणण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि हा विदेशी जी ताकद आहे, विदेशी जे ताकद आहेत त्यांनाही नको आहे आणि या भारतातील हे जे विरोधक आहेत त्यांनाही नको आहे. कारण जर ते झालं, निष्पन्न झालं तर काय होईल, यांचा जो विरोधकांचा जो अजेंडा आहे, स्वतःचा परिवार आणि स्वतः, स्वतःचा कुटुंब आणि स्वतः, त्याला देशाशी, जनतेशी, समाजाशी, राष्ट्राशी काही लेणं देणं नाही. त्यांचा फक्त अजेंडा काय आहे, मतलबी आहे, स्वार्थी आहे. तो अजेंडा तर त्यांना राबवायचा असेल तर त्यांना नरेंद्र मोदीजींना काय करणं, त्या पदावरून खाली उतरवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ते नाना प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, एवढा प्रयत्न करूनसुद्धा भारतीय जनता पार्टीने भले बहुमत नाही मिळवलं आहे तरी 240पर्यंत उमेदवार निवडून आणले आणि छोटा आकडा नाही आहे, कारण इंडिया आघाडीचे जेवढे सर्वांचे मिळून जेवढे नाही आहेत त्याच्यापेक्षा जास्त 15-20 उमेदवार आज एकट्या भारतीय जनता पार्टीकडे आहे. याचा अर्थ भारतीय जनतेने, भारतातील नागरिकांनी पहिली पसंत आणि शेवटची पसंत ही नरेंद्र मोदीजी सरकार यांना दिलेली आहे आणि हीच गोष्ट यांना खटकते. त्यामुळे हे जॉर्ज सोरस, हिंडनबर्ग हे असे प्रकरणं चालू आहेत. मित्रांनो, 24 जानेवारी 2023मध्ये जो हिंडनबर्गने जो काय बवाल केला होता अदानींच्या विरोधात, त्यावेळी जे याची आपला सेन्सेक्सची गिरावट झाली होती ती हजाराच्या पटीत होती. पण आता जी गिरावट झाली ती फक्त 56-57च्या आसपास झालेली आहे. म्हणजे विचार करा किती फरक पडला. कारण लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला ह्या गोष्टीला आता भारतीय जनता समजून चुकलेली आहे की फक्त भीती दाखवली जाते, घाबरवलं जाते, दिशा भूल केली जाते, संभ्रम निर्माण केला जातो आहे. हे आता भारतीय जनतेने ओळखलेलं आहे, भारतीय जनतेने, भारतीय नागरिकांनी ओळखलेलं आहे. त्यामुळे आता जो हे झालं, सेन्सेक्स कोसळला तो फक्त 50 ते 56 ते 57च्या आसपास. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे भारतीय जनतेने त्याचं उत्तर दिलेलं आहे. त्या जॉर्ज सोरोसला सुद्धा आणि ह्या हिडनबर्गला सुद्धा. मित्रांनो, यांचा हेतू एकच आहे की भारत हा देश, हा राष्ट्र आर्थिक संकटात यावा, आर्थिक प्रश्न त्यांच्यासाठी उभा राहावा. मित्रांनो, आताच पश्चिम बंगालमध्ये जे काय घडलं, सॉरी पश्चिम बंगाल नाही, बांगलादेशमध्ये जे काय घडलं ते तुम्ही बघितलं. निमित्त होते विद्यार्थी, पण त्यांचा तो विद्यार्थ्यांचा जो आंदोलन होतं ते हायजॅक झालं आणि कोणाच्या हातात गेलं तर देश विरोधकांच्या हातात गेलं. तुम्ही बघितलं, कारण ज्या ज्या लोकांनी तो देश स्वतंत्र करून आणलं त्यांच्याच पुतळ्यांची वाताहत केली, त्यांच्या आठवणीचं असलेलं एक स्मारक होतं ते विध्वंस केलं. याचा अर्थ काय? याचा अर्थ ते आरक्षणाच्या विरोधात नव्हते. आरक्षण हा फक्त एक मुद्दा होता, निमित्त होतं आणि तो आंदोलन ते काय केलं, हायजॅक करून देशविरोधी जे ताकद आहेत कोणाचे, त्या बांगलादेशाचे, मग विदेशी असो किंवा अंतर्गत असो, मग त्याच्यात पाकिस्तान असो किंवा चीन असो, कोणी असेल, अमेरिकाही असेल. मित्रांनो, हाच अजेंडा भारतात चालवण्याचा प्रयत्न केला जातो. भारताची जी आंतरिक एकता आहे ती तोडण्याचा प्रयत्न केला जातो. मित्रांनो, वक्फ बोर्डच्या निमित्ताने जो आता कायदा आणला जातोय त्याच्याही विरोधात हे उभे राहिले, कारण वक्फ बोर्डच्या नावाने जी काय जमीन जेहाद केलेलं आहे, प्रॉपर्टी जेहाद केलेलं आहे, लँड जेहाद केलेलं आहे, त्याच्यावरती आता हे सरकार अंकुश लावते, त्याच्यावरती अंकुश लावते आणि हे नको आहे ह्या लोकांना, कारण ह्यांच्या चोऱ्या चपाट्या चालू आहेत. या विविध म्हणजे जे विरोध करतायत, अशा नेत्यांचा मी म्हणतोय, कारण त्यांचेसुद्धा त्याच्यात हित लपलेलं आहे. त्या निमित्ताने ते काय जमीन गोळा करतायत, प्रॉपर्ट्या गोळा करतायत, पैसा गोळा करतायत. मित्रांनो, किसान आंदोलनच्या दिवशी तुम्ही बघितलं, त्या काळात बघितलं, तिथे खालिस्तानी घुसले होते आणि खालिस्तानीचा झेंडा त्या लाल किल्ल्यावरती फडकवण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि तो सुद्धा भारतीय झेंडा उतरवून, राष्ट्रीय ध्वज उतरवून, इथपर्यंत याची काय गेली, मजल गेलेली आहे. CAच्या विरोधात, NRCच्या विरोधात, म्हणजे फक्त विरोध करणं, त्याच्यामागे नक्की काय विरोधाला कारण आहे, त्या विरोध करण्यासाठी आलेले आंदोलक आहेत त्यांनाच माहिती नाही आहे की आपण आंदोलन कशासाठी करतोय, का कोणाचा विरोध करतोय. तुम्ही बऱ्याच जणांच्या मुलाखती ऐकल्या असतील, त्यांचं बाईट ऐकलं असेल तुम्ही, ते त्यांना माहितीच नाही नक्की ते काय करायला हवे.
याचा अर्थ काय होतोय, जे आंदोलनजीवी आहेत ते हे चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न करतात आणि हा चक्रव्यूह निष्फळ ठरतोय. आणि आज कोण ठरवतोय ते निष्फळ, तर नरेंद्र मोदीजी सरकार. आणि त्याला साथ कोणाची आहे, तर भारतीय जनतेची आहे. म्हणूनच भारतीय जनतेने त्यांना 240पर्यंत, भले बहुमतामध्ये नाही आहे, आणि हे कळून चुकलेलं आहे आता या विरोधकांनासुद्धा कळून चुकलं आहे आणि त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या सोबत असलेल्या समर्थकांनाही कळून चुकलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीबरोबर असलेले जे समर्थक आहेत ते आता खांद्याला खांदा लावून उभे राहिलेले आहेत. त्यामुळे ती भीती नाही आहे ते सरकार कोसळण्याची, पण पर्याय त्यांच्याकडे नाही आहे. या JDUला सुद्धा नाही आहे आणि त्या ह्यांना सुद्धा नाही आहे, म्हणजे नितीश कुमाराला सुद्धा नाही आहे आणि ते आंध्र प्रदेशचे चंद्राबाबू नायडू यांना नाही आहे. तेवढी ताकद त्यांची क्षमता नाही आहे हे सरकार कोसळवण्याची. कारण त्या सरकारच्या सोबत कोण उभं आहे, तर भारतीय जनता. आणि या भारतीय जनतेने हे दाखवून सुद्धा दिलं. हे आता जे हिडनबर्गच्या खोटेपणामुळे जे काय घडणार होतं, आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, हिडनबर्गचं जे पत्रक आहे ना त्याच्यामध्ये त्यांनी शेवटी त्याचा उल्लेख केलेला आहे. ते पत्र शेवटी उल्लेख आहे त्याच्यात की हे आम्हाला वाटते, आम्हाला असं वाटते, आमचं असं मत आहे. म्हणजे ते पुरावा नाही देत आहेत, ते खरोखर जी घटना घडलेली आहे, जे काय मी सांगतोय त्याच्यामागे खरोखरच काहीतरी आहे, सत्य आहे असं नाही सांगत आहे, असं आम्हाला वाटते. आणि त्यांनी काय म्हणतात त्याच्यामध्ये की ज्याने त्याने आपल्या सोयीनुसार त्याचा वापर करावा, ते घ्यावं, त्याच्यावरती विचार मांडावे. याचा अर्थ काय झाला, त्याच्यात सत्यता नाही आहे. कारण का उद्या सकाळी जर त्यांच्यावरती कारवाई केली गेली तर ते म्हणू शकतात की आम्ही असं म्हणालेलोच नाही आहे, आम्ही हे आरोप लावले आहेत, हे आरोप नाही आहेत, आम्हाला असं वाटते, आम्हाला असं वाटते, आम्हाला अशी शंका आहे. मित्रांनो लक्षात घ्या, याचा अर्थ तो आरोप नाही आहे, पण तो आरोप आहे आणि तो आरोप सिद्ध केला आहे असं दाखवण्याचा हे विरोधक प्रयत्न करतात. मित्रांनो लक्षात घ्या, हे काय चाललंय, हे षडयंत्र म्हणजे लोकतंत्र बचाव, संविधान बचाव याच्या नावाखाली जे षडयंत्र, हे जे काय चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न केला आणि तिसऱ्या वेळेला नरेंद्र मोदीजी सरकार येऊ नये त्यासाठी जो काय खोटं बोला रेटून बोला, ते उद्धव ठाकरे असतील, ते स्टॅलिन असतील, ते अरविंद केजरीवाल असतील, ते अखिलेश यादव असतील, लालू प्रसाद यादव असतील, हे जे काय आहेत सगळे, फारुख अब्दुल्ला, ती मुफ्ती मेहबूबा मुफ्ती, हे जे सगळे आहेत ना मित्रांनो, ममता बॅनर्जी, हे जे सगळे आहेत त्यांना राष्ट्राशी देशाशी काही मतलब नाही, काही लेणं देणं नाही. कारण बांगलादेशामध्ये जे काय घडते त्यावेळी त्यांनी ह्या सर्व लोकांनी, ह्या विरोधकांनी ब्र काढलेला नाही त्या हिंदूंसाठी. हिंदूंची हत्या होती आहे, हिंदूंचा कत्लेआम होतो आहे, हिंदूंची घरं पेटवली जात आहेत, हिंदूंची मंदिरं तोडली जात आहेत, तिथे जे गैरमुसलमान आहेत त्यांना त्रास दिला जातो आहे, पण यांच्या मुखातून एक ब्र निघालेला नाही. ना त्या ममता बॅनर्जी, ना त्या राहुल गांधी, सोनिया गांधी, हे अखिलेश यादव, हे उद्धव ठाकरे यांच्या मुखातून ब्र निघालेला नाही. याचा अर्थ समजून घ्या मित्रांनो, त्यांना फक्त तुष्टीकरण करायचं आणि तुष्टीकरणाचं राजकारण करायचं. आपल्याला काय वाटते, आपल्याला काय वाटते नक्की विरोधक काय करतायत? मग यांना तोंड कोणी द्यायला पाहिजे, यांच्या विरोधात आता कोण उभं राहायला पाहिजे? तर भारतीय जनतेने. जसं आता बांगलादेशाची जनता सतर्क झाली आहे, ते हिंदू एकत्र आले आहेत, तसं आता भारतातील हिंदूंनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्याचवेळी हे तुष्टीकरणाचं राजकारण बंद होईल. मग हिंदूंना जाती जमातीमध्ये वाटण्याचा जो काय यांचा आटापिटा चालू आहे तो बंद होईल. महाराष्ट्रामध्ये तेच घडते मराठा आरक्षणाच्या निमित्ताने. म्हणजे गावोगावामध्ये आता तिथल्या नागरिकांमध्ये, तिथल्या जनतेमध्ये वितुष्ट निर्माण झालेले आहे. तो अमुक जातीचा, तो तमुक जातीचा, तो तमुक जातीचा, आम्ही मराठा आहे, तुम्ही ओबीसी आहात, तुम्ही दलित आहात, तुम्ही अमुक आहात, तुमच्याशी आम्ही व्यवहार ठेवणार नाही, सरोका ठेवणार नाही, तुमच्याशी आम्ही रिलेशन ठेवणार नाही. हे विषय आता गावोगावी सुरू झालेले आहेत या मराठा आरक्षणामुळे. आणि ह्याला आग लावण्याचा कोणी प्रयत्न केला, ह्याच्यात तेल ओतण्याचा कोणी प्रयत्न केला, तर हे उद्धव ठाकरे आहेत, शरद पवार आहेत, हे काँग्रेस आहेत, म्हणजे विरोधकांनी. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे हे चक्रव्यूह आहे. आणि ह्या चक्रव्यूहामध्ये कोण अडकला जातोय, तर भारतीय जनता. भारतीय जनता, हे देश, हे राष्ट्र. आणि शेवटी अभिमन्यूसारखी अवस्था कोणाची होणार आहे, कोणाची हत्या केली जाणार आहे, तर या राष्ट्राची हत्या केली जाणार आहे, ह्या राष्ट्राच्या विश्वासाची हत्या केली जाणार आहे, ह्या राष्ट्राच्या म्हणजे आर्थिक पाठबळाची हत्या केली जाणार आहे. म्हणजे आपोआप राष्ट्र नेस्तनाबूत होईल. आणि कोणाला हवं आहे, तर विदेशी जे ताकद आहेत त्यांना हे हवं आहे. आणि देशातील हे मतलबी नेते मंडळी आहेत, राजकारणी आहेत, त्यांना हे हवं आहे.
मित्रांनो, लक्षात आलं का? हे सगळं चक्रव्यूह आहे. आणि चक्रव्यूह कोण रचतोय? तर हे राहुल गांधी, ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल, स्टॅलिन, उद्धव ठाकरे, ते अखिलेश यादव, लालू प्रसाद यादव, शेख अब्दुल्ला, उमर अब्दुल्ला, ते मुफ्ती मेहबूबा मुफ्ती वगैरे वगैरे. मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. ही जी हे करतायत, चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न करतायत, हा कशा प्रकारचा चक्रव्यूह आहे? हा चक्रव्यूह कसला आहे? आंदोलनजीवींचा आहे. विविध प्रकारच्या आंदोलनजीवींचा, विविध प्रकारच्या विरोधकांचं, आणि ते एका एका टप्प्यावरती त्यांनी हे चक्रव्यूह रचलेलं आहे. राफेलला विरोध केला, राफेलबद्दल दाखवलं की याच्यात भ्रष्टाचार झाला आहे, ते सिद्ध झालं नाही. मग अडाणीला समोर केलं, त्या अंबानींना समोर केलं, ते सिद्ध होत नाही आहे. म्हणजे विविध प्रयत्न चालू आहेत. उद्योगपतींवरती सुद्धा अविश्वास दाखवण्याचा प्रयत्न केला, उद्योगपतींवरती सुद्धा बोट ठेवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, इथे जर उद्योग नाही झाले, उद्योगपतींनी जर आपले उद्योग गुंडाळले तर काय होईल? म्हणजे परदेशी उद्योजक आहेत ते सुद्धा आणि भारतातील उद्योजक ते सुद्धा आहेत, जर इथून निघून गेले तर काय होईल भारताची अपेक्षा अवस्था? फक्त एक भूखंड राहील आणि ह्या भूखंडामध्ये काय होईल? अस्थिरता येईल. एकमेकांचे मानं कापली जातील, एकमेकांची डोकी फोडली जातील. जे आता बांगलादेशामध्ये घडते, जे पाकिस्तानामध्ये घडते, जे चीनमध्ये घडते, जे इतर देशांमध्ये घडते. तुम्हाला आता कसा भारत देश हवा आहे हे तुम्ही ठरवा. तुम्हाला काय वाटते, तुमचा काय विचार आहे, आपले कमेंट बॉक्समध्ये मतं मांडा. वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. पुरता सिद्ध कर. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.